श्री स्वामी समर्थ. यंदाचं वर्ष संपण्यासाठी आता थोडेच दिवस बाकी आहेत. आपल्याला नवीन वर्षाची जी चाहूल लागली आहे त्यामधील सगळ्यात महत्त्वाचा सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला अशा शब्दांमध्ये आपण आपल्या आप्तेष्टांना, आपल्यापेक्षा मोठ्या लोकांना, आपल्या नातेवाईकांना सर्वांना शुभेच्छा देत असतो आणि आपल्यामधली कटुता दूर करून आपण एकमेकांमध्ये परस्परांबद्दल आदर, प्रेम आणि सन्मान ह्या गोष्टींची वाढ करत असतो. यंदाच्या वर्षी हा मकर संक्रांतीचा सण कोणत्या तारखेला आलेला आहे, म्हणजे तो 14 का 15 जानेवारीला असणार आहे आणि यासोबतच त्याबद्दलची संबंधित अशी संपूर्ण माहिती, जेणेकरून आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणते शुभ वस्त्र असणार आहे, वाहन कोणतं आहे, कोणत्या अशुभ गोष्टी आहेत, संक्रांतीचं पौराणिक महत्त्व काय, संक्रांतीला आपल्याला यंदाचं वाहन कोणतं असणार आहे आणि ते आपण कशा पद्धतीनं कोणत्या मुहूर्तावरती करायचं आहे, अशा सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळं आपला हा व्हिडिओ अजिबातही स्किप करू नका आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदरच आपण संक्रांतीबद्दलची जराशी माहिती जाणून घेऊया. यावर्षी आपण 14 जानेवारीला मकर संक्रांतीचा सण साजरा करणार आहोत, ज्या दिवशी आपण जप, तपस्या आणि दान यांना विशेष महत्त्व देतो. या दिवशी केलेलं दान हे दुप्पट फळ देत असतं असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी शनिदेवाच्या घरी सूर्य येतो आणि या दिवशी सूर्य शनीच्या राशीमध्ये म्हणजेच मकर राशीत प्रवेश करतो. यासाठीच्या पौराणिक कथा देखील खूप सांगितल्या जातात. पूर्वी शनिदेवाची राशी ही कुंभ होती, पण जेव्हा सूर्यदेव शनिदेवावरती प्रसन्न झाले तेव्हा त्यांनी त्यांना दुसरी राशी दिली, ती म्हणजे मकर. मकर संक्रांतीच्या या दिवशी सूर्यदेव आणि शनी यांची कथा वाचून शनिदोषापासून बऱ्याच अंशी आराम मिळतो. यासाठीची जी गोष्ट आहे ती आपण सर्वात अगोदर जाणून घेऊया आणि मग आपल्या उर्वरित भागाकडे वळूया. पौराणिक कथेनुसार सूर्यदेव आणि शनिदेव यांचे संबंध चांगले नव्हते. याचं कारण म्हणजे शनीची माता छाया यांच्याशी सूर्यदेवाचं वागणं. वास्तविक शनिदेवाच्या काळ्या रंगामुळं सूर्यदेवाने त्यांच्या जन्मावेळी त्यांना सांगितलेलं की मला असा मुलगा होऊ शकत नाही. यानंतर सूर्यदेवानं शनिदेव आणि त्यांची आई छाया यांना वेगळं केलं होतं. तो राहत असलेल्या घराचं नाव कुंभ होतं. सूर्यदेवाच्या अशा वागण्यानं संतप्त होऊन छायाने त्याला शाप दिला. तिने सूर्यदेवाला कुष्ठरोगाचा शाप दिला होता. याचा राग येऊन सूर्यदेवाने छाया आणि शनिदेव यांचं घर जाळून राख केलं. सूर्यदेवाचा पुत्र यम याने सूर्यदेवाला त्या शापातून मुक्त केलं आणि याशिवाय त्यांनी आपल्या आईच्या म्हणजे छाया यांच्याशी असलेल्या वागणुकीत बदल घडवून आणावा अशी मागणीही सूर्यासमोर ठेवण्यात आली. त्यानंतर सूर्यदेव छाया आणि शनिदेवाच्या घरी पोहोचले. जेव्हा सूर्यदेव तेथे पोहोचले तेव्हा त्यांना तिथं काहीच दिसलं नाही. सर्व काही जळून खाक झालं आहे. यानंतर शनिदेवानं वडिलांचे काळे तीळ घालून स्वागत केलं. शनिदेवाच्या अशा वागण्याने प्रसन्न होऊन सूर्यदेवानं त्या दिवशी त्यांना मकर नावाचं नवीन घर दिलं.
यानंतर शनिदेव कुंभ आणि मकर या दोन राशींचा स्वामी झाला. शनिदेवाच्या या वागण्यानं प्रसन्न होऊन सूर्यदेवाने त्यांना असंही सांगितलं की जेव्हाही मकर संक्रांतीच्या दिवशी शनिदेव सूर्याच्या घरी येतील तेव्हा त्यांचं घर धनधान्यानं भरून जाईल आणि त्यांना कशाचीही कमतरता भासणार नाही. या दिवशी मकर संक्रांतीच्या निमित्तानं मला काळे तीळ अर्पण करणाऱ्यांना जीवनामध्ये सुखसमृद्धी येईल असंही सूर्यदेव सांगतात. त्यामुळं मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाच्या पूजेमध्ये काळ्या तिळाचा वापर केल्यास व्यक्तीच्या घरामध्ये धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. आहे ना अशी ही सुंदर आणि गोड कथा मकर संक्रांतीविषयीची. चला तर मग आता मकर संक्रांतीच्या पुढील गोष्टींची माहिती आपण ह्यामधून घेऊया. यंदाच्या वर्षी मकर संक्रांत मी तुम्हाला अगोदरच सांगितल्याप्रमाणे 14 जानेवारीला आली आहे. मकर संक्रांत हा हिंदू धर्मामधील एक महत्त्वाचा सण आहे, जो सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्यालाच आपण मकर संक्रांत असं म्हणतो. सूर्य धनु राशीतून मकर राशीत दुपारी 3:13 प्रवेश करणार आहे आणि याचा पुण्यकाळ म्हणजे स्नान आणि दानाची शुभवेळ जी आहे ती म्हणजे दुपारी 3:13 पासून. याची समाप्ती ही संध्याकाळी 5:54 होईल. तसेच यासाठी तुम्हाला जो कालावधी मिळत आहे तो सुमारे 2 तास आणि 32 मिनिटांचा असणार आहे. तुम्ही जो महापुण्यकाळ निवडता त्यासाठीची वेळ ही तुम्हाला 2:49 ते 3:42 असेल. संक्रांतीचं महत्त्व जाणून घेताना आपल्याला ह्या गोष्टी देखील समजून घ्यायला हव्यात की या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होत असतं, ज्यामुळं दिवस मोठा आणि रात्र छोटी होते. खरमास म्हणजेच धनुर्मास संपून या दिवसापासून आपण शुभ कार्यांना पुन्हा सुरुवात करू शकतो. या दिवशी आपण पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं, दान करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. यासोबतच आपापसामधील वैर विसरून तुम्ही प्रेमभावाने एकमेकांना तीळ आणि गूळ देऊन तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणू शकता. महाराष्ट्रामधल्या संक्रांतीच्या खास पद्धतीमध्ये सगळ्यात महत्त्व दिलं जातं ते म्हणजे तिळगुळ वाटणाला. एकमेकांना तिळाचे लाडू किंवा तिळगुळ एकत्र देऊन शुभेच्छा केल्या जातात. यानंतर आणखीन एक महत्त्वाचा विधी केला जातो तो म्हणजे सुगड पूजन. विवाहित स्त्रिया मातीची लहान भांडी आणि बोळकी घेऊन म्हणजे सुगड घेऊन त्यांची पूजा करतात. यामध्ये ही पूजा करत असताना तिळगुळ, ऊस, हरभरा, गाजर, बोरे इत्यादी ठेवलं जातं. यासोबतच अनेक सवाष्ण स्त्रिया या दिवशी वाण देण्याची पद्धत देखील भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. स्त्रिया एकमेकींना वेगवेगळे वाण म्हणजेच सौभाग्याच्या वाणांमधील गोष्टी, यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या भेटवस्तू आणि हळदी कुंकू समारंभ साजरा करून एकमेकींना आप्तेष्टांना बोलावून हा सण अतिशय उत्साहामध्ये साजरा करतात. अनेक ठिकाणी तर यावेळी पतंग उडवण्याची देखील परंपरा आहे.
संक्रांतीच्या या सणाची सुरुवात होते ती म्हणजे भोगीपासून, ज्या दिवशी आपण उष्ण आणि गरम पदार्थांना समावेश करून आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र करून जी भाजी करतो त्यामुळे आपल्या शरीरामधील ऊर्जा वाढवत असतो, कारण की संक्रांत हा सण थंडीमध्येच येतो. त्यानंतर दुसरा दिवस म्हणजे संक्रांत आणि तिसरा दिवस येतो तो म्हणजे किंक्रांतीचा. 15 जानेवारी 2026ला यंदाच्या वर्षी ही किंक्रांत म्हणजेच करिदिन आलेला आहे, ज्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला गेला होता. या सगळ्या गोष्टींनंतर यंदाच्या वर्षी संक्रांतीचं वाहन काय असणार आहे, संक्रांत कोणते वस्त्र परिधान करून आलेली आहे आणि संक्रांतीचा शुभ आणि अशुभ रंग कोणता आहे त्या गोष्टीची आपण माहिती घेऊया. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की या संक्रांतीचं वाहन काय असणार आहे. यंदाच्या वर्षी संक्रांत ही उंट या वाहनावरती आलेली आहे. मालमत्तेची आणि धान्याची किंमत वाढवण्याची शक्यता त्यामुळं आपली वाढणार आहे. आणि यासोबतच संक्रांतीचं जे उपवाहन असणार आहे त्या ठिकाणी उंदीर हे उपवाहन आहे. धान्याची नासाडी किंवा चोरांकडून भीती यामुळे वाढू शकते असं देखील मानलं जातं. संक्रांतीचं वस्त्र यंदाच्या वर्षी असणार आहे तांबडे किंवा लाल रंग. तांबडं वस्त्र असल्याने देशात काही ठिकाणी युद्धासारखी परिस्थिती किंवा संघर्ष होण्याची शक्यता दाखवली जाते. यंदाच्या वर्षी संक्रांतीचा शुभ रंग हा हिरवा असणार आहे. या दिवशी जर तुम्ही हिरवा रंग परिधान केला तर सुख, समृद्धी, शांतता आणि आरोग्य लाभेल. आणि यंदाच्या वर्षी तुम्हाला जो अशुभ रंग आहे किंवा जो रंग तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी घालणं टाळायचं आहे तो म्हणजे पांढरा, कारण की हा रंग शोक किंवा अशुभ मानला जातो. त्यामुळं तुम्ही यंदाच्या वर्षी पांढरा रंगाचा अजिबातही वापर करू नका. संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दानाला अत्यंत महत्त्व आहे. आपल्याला जर शनिदेव आणि सूर्यदेव यांचा आशीर्वाद जर प्राप्त करायचा असेल तर आपल्याला दान करणं अत्यंत गरजेचं असतं. आपण संक्रांतीला तिळ संक्रांत असं म्हणतो, त्यामुळं तिळाचं दान हे सगळ्यात महत्त्वाचं दान मानलं जातं. हे शनिदेवाशी जोडलेलं आहे. काळ्या तिळाचं दान केलं तर तुमचा शनिदोष कमी होतो आणि संतान सुखाची प्राप्ती होत असते. यासोबतच गूळ हा सूर्यग्रहाशी जोडलेला आहे. गुळाचं दान केल्यानं तुमच्या कुंडलीमधील सूर्याची स्थिती ही मजबूत होते आणि आरोग्य सुधारतं. त्यामुळं तिळगुळ म्हणजेच तीळ आणि गुळापासून बनवलेली लाडू, वडी किंवा नुसते तीळ आणि गूळ जरी तुम्हाला शक्य झालं तरी नक्की दान करा. यानंतर तुम्ही या दिवशी खिचडी म्हणजेच तांदूळ आणि उडदाच्या डाळीची खिचडी ही दान करणं शुभ मानलं जातं. खिचडी दान केल्यानं तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. तांदूळ, मूग डाळ, उडीद डाळ, गहू, हरभरे यांसारखं धान्य तुम्ही गरजू व्यक्तींना अवश्य दान करा.
मैत्रिणींनो, ह्या गोष्टी जरी तुम्हाला शक्य नसतील तर तुम्ही उर्वरित वस्तू देखील दान करू शकता, ज्यामध्ये आता थंडीचा सण असल्यामुळे तुम्ही गरजू लोकांना गरम कपडे, शाल, स्वेटर, ब्लँकेट यासारख्या सर्वात मोठ्या पुण्यदान वस्तू दान करू शकता. नवीन गरम कपडे, ब्लँकेट आणि चादरी यांचं नक्की दान करा. यासोबतच तुपाचं दान केलं तरी देखील आर्थिक समस्या दूर होत असतात. नवीन भांडी म्हणजेच तांबे किंवा पितळ या धातूची भांडी देखील दान करणं शुभ मानलं जातं. दानधर्माच्या या वस्तूंसोबत तुम्ही यथाशक्ती पैसे देखील दक्षिणा म्हणून देऊ शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. मकर संक्रांतीचा हा सण आपल्याला दिलेल्या शुभ मुहूर्तावरती नक्कीच साजरा करायचा आहे. यासोबतच तुम्हाला दान हे नेहमी गरजू आणि गरीब व्यक्तींना करायचं आहे हे देखील तुमच्या ध्यानात ठेवा. दान करत असताना तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा अहंकार किंवा दिखावा नसावा आणि यासोबतच श्रद्धा आणि नम्रता असायला हवी. त्यामुळं जेणेकरून तुमच्यावरती शनिदेव आणि सूर्यदेव हे नक्की प्रसन्न होतील आणि तुम्ही केलेल्या कामाची तुम्हाला पोचपावती नक्की मिळेल. आपल्याला ह्या मकर संक्रांतीचा दिवस हा अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरा करायचा आहे. जर कोणासोबत तुमचे वादविवाद असतील तर ह्या निमित्तानं तुम्ही ते नक्कीच मिटवू शकता. आपला हा संक्रांतीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच दिलेल्या माहितीमध्ये तुम्हाला काही अडचण असेल किंवा आणखीन काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तो सर्व लोकांपर्यंत पोहोचवा आणि आपल्या चॅनलला शेअर करा. तुम्हाला सर्वांना येणाऱ्या मकर संक्रांतीच्या माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.